जय श्रीराम मित्रांनो, Rajpal यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व हिंदू बांधवाचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. आणि रात्री अफाट जागरण झालं बघा. एक व्हिडिओ कंप्लीट अठरा मिनिटाचा व्हिडिओ अपलोड करा तो रात्री एडिट करायला सात वाजाय बसत मित्रांनो. सात वाजाय बसल्यावर रात्री साडेआठपर्यंत एडिट झाला मग पूर्ण व्हिडिओ अठरा मिनिटाचा अपलोड करा केलो. अपलोडच होईना व्हिडिओ यूट्यूबला. साडेनऊपर्यंत होईल वाटलं, दोन टक्के तीन टक्के चार टक्के एवढं नेट कसं का स्लो चला चालले काय समजत ना मित्रांनो. मला वाटलं थोडासा प्रॉब्लेम असेल, त्याच्यानंतर होईल चांगलं, म्हणजे होईल नेट फास्ट येईल फाईव्ह जी, नाहीतर असं प्रॉब्लेम जिओचा म्हणलं तर काय बघ करा मित्रांनो. माझ्या बादच नेटच ना किंवा अख्खी रात्र जागून काढली. नेट स्पीडच होती बघा, कधी शून्य कधी तुम्हाला त्याचं स्क्रीनशॉट टाकतो मित्रांनो, कधी शून्य येऊ लागली, कधी शहाण्णव, कधी एकशे पाच, परत शू शून्यावर येऊ लागली. तर काय नेटने एवढा त्रास दिला की बस भयानकच. रात्री कंप्लीट तीन वाजूकाना बसलो, वाट बघलो, व्हिडिओ काय अपलोड झाला नाही आपला. त्याच्यानंतर का केलो, थोडं झोपलो, परत सकाळी स सहा साडेसहा पावणे सातला उठलो, बघितलं चेक केलं, तरी पण व्हिडिओ अपलोड झाला. मग का करायचं म्हणलं, राहू दे म्हणलं. तरी पण अजून डबल अपलोडला टाकला व्हिडिओ, जाऊन आपलं सकाळचं काम सुरुवात केली. काम करून आलो, बघितलं तरी पण व्हिडिओ अपलोड झाले मित्रांनो. तर काय करणार या गोष्टीला, इतकं इतकं मेंदू हल्ला होता की बस मित्रांनो काय करावं काय करा समजना गेलं बघा मित्रांनो. मग का केलं, डबल एडिट केला, डबल डबल करत रात्रपासून मला तीन चार वेळेस मोबाईल एडिट केला व्हिडिओ, तरी पण काय व्हिडिओ अपलोड झाला. कट्टाळून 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 एक मिनिट दहा सेकंदाचा व्हिडिओ सोडला मित्रांनो, आणि ती पटकन अपलोड झाला. त्याला पण मला वाटतं पंधरा वीस मिनिट लागले काही की, एवढी तर स्पीड होती जिओची आज. काय करणार, पर्याय नाही बघा मित्रांनो. तर हां आज सांगायचं, कालचा आपला ऊस का लावणीचा बी झाला दहा पंधरा गुंठे, त्याच्यात दुसऱ्या बाजूचं पाणी द्यायचं पण अर्ध झाले आणि अर्ध आज होते. एक आपलं खाल्लं पाडकं द्यायचं होतं तर आपण वरल्या पाडक्याला दिले मित्रांनो. असं दिवस मला उशीर झाला, पैप लावा लावा पण उशीर होईल म्हणून आपण काय केलं, वरलंच पाडकं दिलं, वरलं पाडकं अर्ध झाले आणि आज अर्ध फायनल होते. उद्याच्याला लागते आपण खाल्ल्या पाडक्याला. उद्या कोण वार आहे, गुरुवार. हां आज बुधवार, उद्या गुरुवार. गुरुवारचं खाल्लं पाडकं पण अर्ध्याच्या पुढे जाते. शुक्रवारी मग तर आपला काही भरोसा नाही, शुक्रवारी आपल्याला लांबला जायचे. पण मित्रांनो व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओला आपल्या सपोर्ट करा, लाईक करा आणि एक शेतकऱ्याच्या चॅनलला फॉलो करा, फॉलो करा, फॉलो. आपल्या काही तेवढी फास्ट इंग्लिश येत नाही मित्रांनो. फॉलो करा, कमेंट करा, काय करायचे ती बुक्या हाना, काहीतरी म्हणा राव, जळा जाळ भाज काहीतरी करा, काहीतरी म्हणा, चांगलं होऊ लागले वाईट होऊ लागले काय होऊ लागले काही नाही. ती काल दिवसभराचा ब्लॉग टाकण्यात आले मित्रांनो, कारण काल दिवसभर कामातच होतो. संध्याकाळी काम मोटर बंद झाल्यानंतर साडेसातलाच मोटर बंद केलो कारण अंधारात दिसणार गेलो मित्रांनो. आणि एक बार वाफे फुटून गेली की पुन्हा काही अख्खा उन्हाळा जर झाला तर पाणी थांबू राहत नाही आपल्या त्याच्या. आणि दुसरे एक सांगतो मित्रांनो, जसं आंबा लावला का तसं पहिली वेळेस तोर लागला. आधी बोर चालू करू आपण, जे कामाला ते काम करू. चारला कंप्लीट, पाच दहा मिनिट कमी आहे बोर चालू करू जाऊन आणि वरी पाणी चालू करू. रस्त्याची कहाणी सांगितलो, कालच्या व्हिडिओची कहाणी सांगितलो, खतरनाक कहाणी घडली. कधीच आपल्याला इतकं चालू व्हिडिओ टाकला युट्यूबला, पण कधीच अशी कहाणी घडली नाही की रात्री कहाणी घडली. लाईटीची वाट बघू मित्रांनो, लाईट आली मोटर चालू करू. चार वाजले बघा मित्रांनो कंप्लीट, बघू लाईट आहे का.
उठून करा बाबा चालू, नाहीतर साडेचारशे व्होल्टचा झटका लागेल. आली नाही लाईट मित्रांनो, लाईट आली आता बघत. हा मित्रांनो, ह्या वेळेस शंभर टक्के लाईट येते. काय आपण लहानपणची ट्रिक ट्रिक करतो आपण लहानपणी, काय म्हणत होते बाबा, एक मिनिट मला याद येऊ द्या. हा काय तर म्हणत होते, काय म्हणत होते की माझ्या लक्षात राहील नाही बघा. आल्या मात्र कोल्या मात्र, हा आत्ता आलं बघा ध्यानात. आल्या मात्र कोल्या मात्र कोल्याची माय ट्याव आय आली का नाही? आल्या मात्र कोल्या मात्र छाऊ केल्या का लाईट आली बघा आपली. आली का? तर चला जाऊ आता आपण घरी, चालू करू थोड्या वेळात आपली वरची मोटर आणि देऊ पाण्याला पाणी. म्हणलो होतो का मी मित्रांनो, ह्या आंब्याच्या झाडाला भयंकर तोर लागला आहे. भयंकर म्हणजे भयंकरच. हे का बघू शकता तुम्ही, कधीच एवढा तोर लागत होता बघा आपल्या आंब्याला, पहिल्या वेळेस लागला आहे का. तर चला बोर चालू झाला, हो लावला कवाड लावायचं विसर का गॅस वाटलं बरं नाही, लावला कवाड. तर चला जाऊत आणि आपली मोटर चालू करू. चलो बघा माझ्या पाठीमागे कसला भयानक धुंदळा आला आहे, आला का भयानक धुंदळा, भयानक हरभरा. ही आपलीच पेरणी आहे बघा, ही पण रबीची आपली पेरणी, ही पण नागात पण हो का, ही सोयाबीनचा ढिगारा आहे का, ही पण आपणच पेरलेला होता. कसला भयानक आला आहे का. तर मित्रांनो थोड्याच वेळात ती मोटर चालू करायची, आलो आपण अर्ध्यात. ठीक आहे.
आवडे इकडे आवडे ये इकडे. आलीस का? तू काय तिथं हात टाकून टाक. तू पाणी टाक. हा, तू टाक. कुठून टाक. राहू दे, तिकडे राहू दे.
डमे, ए डमो, ए डमे, इकडे आ रे. मोटर बंद कर, काटून बंद कर, बंद कर का बंद कर तिथं थांब. मित्रांनो आपलं वरल्या पार्ट झाले कंप्लीट फिनिश. तर चला जाऊ आपण वरल्या पार्टी खाल्ल्या पार्टी आहे का पाणी देना. आई बा मागून हसत व्हिडिओ करायला म्हणून चुच केली बघा. चाल कर की या चुच केली बघा बाया चुच का बरं करतात चुच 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 तारा.
इकडे वर चढते पाणी आपलं आपण काय इकडे इकडे काय वर हां कुठेपर्यंत जाते. हम्म कशा तोंड लावायचं आपलं आपण जाते वर काय वर जाणार का तुम्हाला?
इकडे जाता इकडे आता
इकडे काय खाली चालेल
इकडे भरल्यावर नाही जायचं पाणी.
जात नाही वर चढत नाही पाणी
जरा तुकडा लावून पुढे घालती.
नाही ना इथे तोंड फुटते मग काय इथे कसं करायचे मित्रांनो? दिवस मावळ दिवस मावळत आलेला आहे बघा. कॅमेरा सेट झालेला आहे आपल्या घरात बघा. एक दोन तीन चार पाच सहा सात विला चालू. आतापर्यंत पंप काम झाला. लोक आवी पाटील बसले बघा कल्ल्याकडला डाळी खात, कारण आपल्याला खाली वरी करणं होणार नाही. खाली वरी केलं की झालं संपलं काम. मग माणूस घाटीला येते आणि बदला म्हणून ऑर्डर आले बघा आवी पाटलाची. चला तर बदलू आपण. हो हो एक मिनिट थांब. अशा तऱ्हेने आपलं बदलणं झाले बघा मित्रांनो. हा दिवस मावळ्यात कंप्लीट साडेसहा वाजले बघा मित्रांनो. आपल्याला सात साडेसात पर्यंत पाणी द्यायचे. आज व्हिडिओ एडिटिंगला बसायचं तर का करा मित्रांनो, आपल्याला नेटच साथ देणार मित्रांनो. जिओचं एकदम नंबर एकचं नेटवर्क होतं, घट घटिया नेटवर्क. दिवस मावळत आलेला आहे बघा. आणि आपल्या ब्लॉग पण इथं थांबू, कारण आता थोड्याच वेळ एक दहा ते पंधरा मिनिटात पूर्ण अंधार पडते. त्याच्यानंतर काय ब्लॉग शूट करता येत नाही काय नाही. तर मित्रांनो त्या ब्लॉगला इथं थांबू, भेटू आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सुरक्षित राहा, स्वतःची काळजी घ्या, आपल्या फॅमिलीची पण काळजी घ्या, आणि मस्त राहा, मजेत राहा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.